मी इथल्या जे मौलवी आहेत की ज्यांनी मागच्या वेळेस मागच्या लोकसभेमध्ये काँग्रेसला मतदान द्यायला सांगितलं, एन सी पीला मतदान द्यायला सांगितलं, शिवसेनेला मतदान द्यायला सांगितलं, हे मौलवी या पक्षाच्या प्रमुखांना का भेटत नाही आणि विशालगडच्या संदर्भातली त्यांची भूमिका ते मांडायला सांगत नाही? मौलवींनी हे केलं नाही तर मुस्लिम समाजाने मौलवीला सांगितलं पाहिजे की पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमचं ऐकणार नाही, आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या ताजा हालात न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.